स्वामी महाराज प्रकट झाले त्याच पद्धतीनं आपल्या आयुष्यामध्ये मंगलमय वातावरण प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये ज्ञान प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये कोटी कोटी प्रकारचं ज्ञान प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये कोटी कोटी प्रकारचे अक्कल यावी, म्हणून आपण अक्कलकोटला सतत जात जा, अक्कलकोटला जाऊन स्वामींना नमस्कार करत राहा आणि अक्कलकोट स्वामींचं भजन करत राहा. भजन म्हणजे भजने, भजने म्हणजे काय तर मानणे, मानणे म्हणजे काय तर हार्टली रिलेटेड होणे, याचा अर्थ भजन करणे म्हणजेच स्वामींशी भजने आणि स्वामींची मानसपूजा केली तरी चालते. त्या पद्धतीनं प्रकट दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा, स्वामींकडून अनेक आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ हा मंत्र कसा तयार झाला? तर बाळाप्पा महाराज एकदा स्वामी महाराजांकडे गेले होते आणि ते म्हणाले की माझे असे असे प्रॉब्लेम आहेत, मी नेमकं काय करू? तर स्वामी महाराजांनी त्यांना बाळाप्पा महाराजांना सांगितलं होतं की गावाबाहेर एक मारुतीचं मंदिर आहे, त्या मारुतीच्या मंदिराच्या तिथे जा आणि तो श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर. ती जे स्वामी महाराजांबरोबर जे वेगवेगळी पात्र आहेत ना सर, ही अतिशय आपल्याला मोठ्या प्रमाणात काहीतरी काहीतरी शिकवणारी आहेत. बाळाप्पा महाराज आहेत, चोळाप्पा महाराज आहेत, स्वामीसुत महाराज आहेत, सुंदराबाई माता आहे. मी माताच म्हणेन त्यांना, कारण एका मातेप्रमाणेच स्वामी महाराजांची त्यांनी सेवा केलेली आहे. परंतु ही जी कॅरेक्टर आहेत ही वेगवेगळ्या पद्धतीनं अडकलेले आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने स्वामींना अटॅचमेंट झालेले आहेत, वेगवेगळ्या हेतूने अटॅचमेंट झालेले आहेत. तर त्यांचे हेतू जर चांगले असतील तेवढे आपण चांगले हेतू घ्यावेत आणि जे त्यांचे वाईट हेतू आहेत ते वाईट हेतू सोडून द्यावेत. ज्या स्वामी बरोबर राहून नको ते कृत्य करून नको त्या भानगडी करणारे लोक सुद्धा होते, तर तशा पद्धतीच्या भानगडी आपण करू नयेत. आपण स्वच्छ मनाने राहावं, स्वच्छ मनाने सेवा करावी आणि स्वामींबरोबर आपण हार्टली रिलेटेड राहावं, हा एवढाच त्याच्या पाठीमागचा उद्देश असावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आपल्याला नेहमीप्रमाणे माहितीच आहे की आपल्यासोबत पत्रकार श्री सुनील साळवे साहेब असायचे आणि ते नेहमी आपल्याबरोबर आपल्या मनातले नेमके प्रश्न ते आपल्याला विचारायचे आणि आपल्याला आपल्या मनातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळत जायची. ते प्रत्यक्ष रूपाने आपल्याबरोबर प्रश्न विचारण्यासाठी उपस्थित राहू शकत नाहीत, म्हणून त्याने आणि आम्ही आपल्यासाठी खास आम्ही एक असा मार्ग शोधला की ते मला फोनवरती प्रश्न विचारतील आणि मी आपल्यासमोर समक्ष व्हिडिओ रूपात येऊन तुमच्या मनातले प्रश्न ते विचारतील आणि त्याची उत्तरं मी तुम्हाला देईन. तर आता आपल्याला आपल्या मनातले प्रश्न विचारतील श्री सुनील साळवे साहेब. सुनील साळवे साहेब बोला.
गुरुजी नमस्ते. आपणाला श्री स्वामी समर्थ आणि सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला साहेब.
आजचा व्हिडिओ आपण स्वामी प्रकट दिनाविषयी करणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा आपणाला आहे की स्वामींचा प्रकट दिन हा यावर्षी 31 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे.
हां, हो.
लोकांच्या मनात वेगवेगळ्या भावना असतात, प्रश्न असतात. तर हा प्रकट दिन सोहळा भक्तांनी किंवा स्वामी भक्तांनी कशा पद्धतीने साजरा करावा, नेमकं काय सांगाल आपण?
सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी हा स्वामी प्रकट दिनाचा सोहळा आलेला आहे. त्या निमित्ताने काही स्वामी मठांमध्ये आधी 7 दिवस स्वामी चरित्र, गुरुचरित्राचे पारायण, नवनाथ पारायण श्री औदुंबराच्या कल्पवृक्षाखाली केली जातात. आपल्याही मठामध्ये अशाच पद्धतीने आम्ही 3 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण सुरू करणार आहोत आणि शेवटी सांगता करून स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा करणार आहोत. आपला प्रश्न होता आपण कशा प्रकारे स्वामी प्रकट दिन साजरा करावा, असंच ना?
बरोबर बरोबर.
हां, तर आपल्याला घरच्या घरी किंवा आपल्या मठामध्ये आपण कुठेही असाल तिथे आपण 3 दिवस 7 दिवस गुरुचरित्राचं पारायण करावं आणि स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपण सांगता करून श्री सत्यदत्त पूजा करावी आणि सकाळी लवकर उठून आपण षोडशोपचारे स्वामींच्या तस्वीरीची पूजा करावी. मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करावा आणि अभिषेक करून स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये विशिष्ट प्रकारचे पदार्थ असतात, त्यामध्ये बासुंदी स्वामी महाराजांना फार आवडायची, त्यामुळे स्वामी महाराजांना बासुंदीचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना अजून एक पदार्थ आवडायचा, तो आहे कांदाभजी. कांदाभजींचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवावा. स्वामी महाराजांना पान खाण्यासाठी आवडायचं, म्हणून आपण एक पानाचा विडा स्वामी महाराजांना अर्पण करावा.
विडा विडा.
अशा पद्धतीने प्रमुख हे 3 नैवेद्य दाखवून मग शक्य असल्यास मग आपल्या पद्धतीने पुरणपोळी वगैरे वगैरे इतर नैवेद्य दाखवावेत. आणि त्या दिवशी आपण स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करावा आणि तो पाठ स्वामींच्या चरणी अर्पण करावा. आपल्या स्वतःच्या सुखासाठी आपण नेहमीच स्वामीचरित्र सारामृत वाचत असतो, परंतु हा एकमेव दिवस असा आहे की आपण स्वामीचरित्र सारामृत वाचावं आणि ते गुरुच्या चरणी निस्वार्थपणे अर्पण करावं. अशा पद्धतीनं आपण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम राबवू शकतो किंवा घरच्या घरी करू शकतो.
अच्छा. स्वामींचे सेवेकरी म्हणा किंवा स्वामींचे असंख्य भक्त आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करत असतात.
हां
उदाहरणार्थ काही भक्त नामस्मरण करतात, स्वामी नाम, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतात.
हां,
काही भक्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात.
हो,
काही भक्त गुरु लीलामृत हा स्वामींचा जो दिव्य ग्रंथ आहे त्याचं पारायण करतात.
बरोबर
काही जण स्तोत्र वाचतात. तर अशा वेगळ्या पद्धतीने स्वामींच्या चरणी त्यांचे भक्त सेवा रुजू करत असतात.
बरोबर.
मात्र या सर्वांमध्ये स्वामींना आवडणारी सेवा कोणती आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
स्वामींना आवडणारी सेवा निष्काम वृत्तीने केलेली सेवा म्हणजे खरं सांगायचं तर एखादा भुकेलेला असेल तर त्याची भूक जाणावी, एखादा तहानेला असेल तर त्याची तहान जाणावी, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सगळ्यात उत्कृष्ट सेवा जर करायची असेल तर एखादा गरीब आजारी असेल तर त्याच्या हॉस्पिटलचा खर्च काही प्रमाणामध्ये का होईना पण आपण एखाद्या आजाऱ्याचा खर्च उचलणे, वृद्धांची सेवा करणे हे स्वामी महाराजांना फार अभिप्रेत आहे. त्यामुळे सेवा तर वेगवेगळ्या प्रकारच्या केल्या जातातच, त्याचबरोबर अशा प्रकारच्या जर सेवा केल्या तर त्या सत्कर्मी लागतील आणि ते स्वामींना जास्त आवडतील असं मला वाटतं.
अच्छा. आपण मगाशी म्हणालात की स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करावा किंवा त्यांना वेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. तर या सर्वांहून स्वामींना आवडणारी एक मानस पूजा सुद्धा आहे.
हां, हो.
तर ती मानस पूजा कशा पद्धतीने करावी त्याविषयी आम्हाला काय मार्गदर्शन कराल?
मानसपूजेला कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं. मानसपूजा म्हणजे मनापासून केलेली पूजा. मग मानसपूजा करण्यासाठी समोर मूर्तीची सुद्धा आवश्यकता नसते. मनातल्या मनात केलेली पूजा, मनातल्या मनात म्हणजे कसे की स्वतःच्या मनाला स्वामींच्या मनाशी एकरूप करून ऋषी पतंजलीने जे अष्टांग योग आपल्याला सांगून ठेवलेले आहेत तेच अष्टांग योग म्हणजे यम नियम आसन प्रत्याहार प्राणायाम ध्यान धारणा आणि समाधी. त्यापैकीचे ते ध्यान धारणा आणि समाधी हे तीन शेवटचे जे प्रमुख कार्यकारण भाव आहेत ते एकरूप करून डोळे मिटून धारणा बनवावी की ही स्वामी माझ्या आयुष्यात आलेले आहेत आणि आता मला स्वामी काहीही कमी पडू देणार नाहीत, आजपासून माझ्या आयुष्यात फक्त स्वामी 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 राहतील, ही झाली धारणा.
आणि स्वामी माझ्या स्वामींच्या एनर्जीशी एकरूप होण्यासाठी जे आपण ध्यान लावतो, त्यांची स्मृती आपण आपल्या मेंदूमध्ये साठवतो किंवा आपण हार्टली स्वामींना रिलेटेड होतो, म्हणजेच ध्यान धारणा आणि समाधी, म्हणजे हार्टली रिलेटेड स्वामींशी होणं म्हणजेच मानसपूजा होय. तर मानसपूजा तर हे सर्वोत्कृष्ट मानलेलीच आहे.
स्वामींचा
भगवान बुद्धांनी सुद्धा मानसपूजेला जास्त महत्त्व दिलेलं आहे, परंतु मानसपूजेसाठी आधी बरीच साधना केल्यानंतर मानसपूजा केली जाते. मानसपूजा करण्यासाठी की तशी मानसिकता तयार होण्यासाठी समोर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असावीच लागते, त्याशिवाय आपल्याला स्वामींशी कनेक्ट होता येत नाही. की ती प्रतिमा आपल्या मेंदूमध्ये फिक्स रूपाने कायम स्वरूपामध्ये साठवून ठेवली जाते आणि त्या प्रतिमेचं पुन्हा आपण ध्यान धारणा आणि समाधी आपण योगामध्ये जाऊन त्यांची हार्टली रिलेटेड त्यांच्याशी होतो. म्हणजे प्राथमिक सेवा करायची असेल तर आपल्याला फोटो हा समोर पाहिजेच पाहिजे आणि मानस पूजा करायची असेल तर ते सेकंड स्टेप्स आहे असं मला वाटतं किंवा असंच आहे.
अच्छा, स्वामी त्यांच्या अवतार काळामध्ये नेहमी असं म्हणायचे की हम गया नहीं जिंदा है, किंवा गेल्यानंतर सुद्धा अनेकांना असे संदेश आलेले आहेत आणि काही जणांना अनुभूती सुद्धा आलेली आहे, काही जणांच्या कानामध्ये तसे ध्वनी आलेले आहेत, हम गया नहीं जिंदा है.
बरोबर बरोबर
आणि आता 31 तारखेला जसं अवतरण दिन आपण साजरा करणार आहोत, तर या विधानाचा अर्थ कसा तुम्ही लावाल?
बरोबर. या विधानाचा अर्थ असा लावता येईल आपल्याला की प्रत्येक स्वामी सेवकांना येणारे जे अनुभव आहेत त्याचाच अर्थ असा आहे की आता सुद्धा स्वामी आपल्याबरोबर आहेतच. आणि स्वामींकडे बघितल्यानंतर प्रत्येकांना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. काही लोकांना स्वामींच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर भीती वाटते. काही लोक तर मी असे पाहिलेले आहेत की काही लोक येतच नाहीत स्वामींच्या समोर, भीती वाटते म्हणून बघायला. मग काही लोक काय करतात, पायाकडेच बघून नमस्कार करतात. स्वामींचा चेहरा जरी उग्र बघायला दिसत असला तरी मला तसा कधीही वाईट अनुभव आलेला नाही. काही वेळा तर मला असा अनुभव आलेला आहे की मी झोपलेलो आहे आणि स्वामींच्या मांडीवरती मी माझं डोकं ठेवलेलं आहे आणि समक्ष स्वामी बसलेले आहेत, असा माझा अनुभव आहे. त्यामुळे हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती मला तर बऱ्याच वेळा आलेली आहे. तर अशा प्रकारचे कित्येक माझे वैयक्तिक अनुभव आहेत आणि स्वामी सेवकांना तर ते खूपच अनुभव येत आहेत. प्रत्यक्ष आपल्याला सुद्धा खूप वेळा स्वामींचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे हम गया नहीं जिंदा है हे वाक्य आजही जिवंत आहे. त्यामुळे स्वामी आपल्याबरोबर आजूबाजूला फिरतात हे तितकंच सत्य आहे.
अच्छा. आजच्या काळामध्ये महाराजांच्या अनेक ठिकाणी मंदिरं स्थापन झालेली आहेत किंवा अनेक सिद्ध लोकांच्या माध्यमातून महाराज त्यांचे प्रश्न सोडवण्याचं जे त्यांचं सुरू आहे व्रत, ते आजही सुरू आहे.
बरोबर.
तर महाराज ज्यावेळी वटवृक्षाखाली थांबत असत अक्कलकोटमध्ये, त्यावेळी सुद्धा लोकांचे प्रश्न महाराज सोडवत असत.
बरोबर.
तर ही महाराजांची कार्यपद्धत कशी होती, तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल महाराजांच्या या जीवन चरित्राचा, तर त्याविषयी काय सांगाल?
स्वामींनी वेगवेगळ्या माध्यमांचा उपयोग केलेला आहे. म्हणजे जसं स्वामी सुत आले तर स्वामी सुतांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. उलट जर स्वामी महाराजांकडे कोण गेले तर त्यांना उग्र स्वरूपाचे भाषण करून उलट बोलून शिवीगाळ करायचे आणि त्या शिवीगाळीमध्ये सुद्धा एक अर्थ दडलेला असायचा, लपलेला असायचा. आणि मग स्वामी महाराजांच्या बाजूला जे काही कायमस्वरूपी असणारे सेवेकरी होते ते सेवेकरी त्या व्यक्तींना जाऊन त्यांच्या प्रश्नाचा किंवा त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजावून सांगत असत आणि ते लोक गेल्यानंतर प्रत्यक्ष रूपाने त्या अर्थाला ते आलेले लोक जगत असत आणि त्यांच्या घरी ऑटोमॅटिकली सुख शांती येत असत. तर असा स्वामी महाराजांचा कार्यक्रम सुरू असायचा. स्वामी महाराज असे कोणाशी बसलेले आहेत आणि तोंड भरून बोललेले आहेत असं कधी झालेलं नाही. स्वामी महाराज फार कोड्यातून बोलायचे आणि ते कोडे सोडवायला इतर स्वामी सेवक किंवा स्वामी सेवेकरी म्हणू त्यांना आपण, ते असायचे आणि त्याचा उलगडा करून ते सांगायचे आणि त्यानुसार त्यांचे प्रश्न ऑटोमॅटिक सुटायचे. काही लोकांना प्रत्यक्ष रूपाने बोललेले आहेत पण ते अगदी जुजबी, अगदी थोड्या प्रमाणात ते बोललेले आहेत, अगदी मोठ्या प्रमाणात नाही. पण स्वामी सुत महाराजांना मोठ्या प्रमाणात त्यांनी आपल्या स्वतःच्या मांडीवर बसवून अगदी त्यांना मागचे कितीतरी मागचे जन्म आठवले. आणि स्वामी सुत म्हणजेच विजय सिंग नावाचे एक बालक होतं आणि त्यावेळेला ते गणपतीच्या बरोबर गोट्या खेळायचं आणि गणपतीच्या आणि त्यांच्यामध्ये दुभंगून स्वामी महाराज आले आणि ते 8 वर्षाच्या बालक रूपात स्वामी महाराज अगदी दिगंबर अवस्थेत आले. स्वामींनी स्वतःला प्रकट केलं आणि ही गोष्ट जेव्हा स्वामी सुतांना कळली तेव्हा स्वामी सुतांनी लिहून ठेवलं. स्वामींनी त्यांच्या स्टेटमेंटवरती शिक्कामोर्तब केला होता आणि त्यानंतरच स्वामी प्रकट दिन सोहळा प्रथम सर्वात आधी कोणी साजरा केला असेल किंवा कोणी सुरुवात केली असेल स्वामी प्रकट दिन साजरा करायची तर ते स्वामी सुत महाराजांनी प्रकट दिन साजरा करण्याची सुरुवात केली.
आपण स्वामी चरित्रामध्ये बघतो स्वामी सुतांचं कार्य आहे, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, भुजंग, असे अनेक वेगवेगळे पात्र आपल्याला बघायला मिळतात.
हा, बरोबर, बरोबर.
तर यांच्याकडून आपण काय शिकलं पाहिजे, यांच्याकडून आपण काय आदर्श घेतला पाहिजे, काय सांगाल त्याविषयी?
ती जे स्वामी महाराजांबरोबर जे वेगवेगळी पात्र आहेत ना सर, ही अतिशय आपल्याला मोठ्या प्रमाणात काहीतरी काहीतरी शिकवणारी आहेत.
बाळाप्पा महाराज आहेत, चोळाप्पा महाराज आहेत, स्वामीसुत महाराज आहेत, सुंदराबाई माता आहे. मी माताच म्हणेन त्यांना, कारण एका मातेप्रमाणेच स्वामी महाराजांची त्यांनी सेवा केलेली आहे. परंतु ही जे कॅरेक्टर आहेत ही वेगवेगळ्या पद्धतीनं अडकलेले आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने स्वामींना अटॅचमेंट झालेले आहेत, वेगवेगळ्या हेतूने अटॅचमेंट झालेले आहेत. तर त्यांचे हेतू जर चांगले असतील तेवढे आपण चांगले हेतू घ्यावेत आणि जे त्यांचे वाईट हेतू आहेत ते वाईट हेतू सोडून द्यावेत. अशा पद्धतीने जर त्या कॅरेक्टर करून आपण जर समजून घेतलं तर आपला नक्कीच उद्धार स्वामी करतील. कारण स्वामींना काय अभिप्रेत आहे हे सगळे ह्या तिथले जे काही कॅरेक्टर होते त्यावेळचे, त्यातून आपल्याला बरंच शिकायला मिळालेलं आहे. त्यामध्ये स्वामीसुत महाराज आहेत किंवा बाळाप्पा महाराज आहेत, यांच्याकडून बरंच आपल्याला शिकण्यासारखं खूप आहे. आणि जे नको ते आपण सोडून द्यावं. ज्या स्वामीबरोबर राहून नको ते कृत्य करून नको त्या भानगडी करणारे लोकसुद्धा होते, तर तशा पद्धतीच्या भानगडी आपण करू नयेत. आपण स्वच्छ मनाने राहावं, स्वच्छ मनाने सेवा करावी आणि स्वामींबरोबर आपण हार्टली रिलेटेड राहावं, हा एवढाच त्याच्या पाठीमागचा उद्देश असावा. म्हणून हे जे कॅरेक्टर होते, हे कॅरेक्टर नेमके काय काय होते त्याचा अभ्यास करून आपण ते कॅरेक्टर जगण्याचा प्रयत्न करावा.
महाराजांनी 22 वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्य केलं आणि या त्यांच्या अवतार काळामध्ये त्यांनी कधीही अंधश्रद्धेला थारा दिला नाही, जातीपातीला थारा दिला नाही. अनेक वेगळ्या धर्माच्या लोकांबरोबर महाराजांनी एकत्र भोजन देखील केलेलं आहे किंवा अगदी हाडांवर बसायचे महाराज आणि अंधश्रद्धेची बाता मारणाऱ्या लोकांना त्यांनी कधी कधी मुस्काटत पण लावून दिलेली आहे, थोबाडीत पण मारून दिलेली आहे.
होय. होय. हो हो हो
आणि आज जर बघितलं तुम्ही तर समाजामध्ये अंधश्रद्धा बोकाळलेली आहे, जातीपातीचं राजकारण जास्त चालतं.
हो, बरोबर.
तर त्या काळामध्ये महाराजांनी जो संदेश दिला होता तो आज किती उपयुक्त आहे, काय सांगाल?
आज उपयुक्त आहेच, पण ते आपण समजून घेत नाही ना. आपल्याला नेमकी अडचण काय आहे की आपल्या समस्या फार आहेत. स्वामी महाराज मला नोकरी लागत नाही, स्वामी महाराज माझं घर होत नाही, स्वामी महाराज मला कर्जबाजारी आहे मी, स्वामी महाराज मला संतान प्राप्ती होत नाही, स्वामी महाराज माझे मुलं ऐकत नाहीत, स्वामी महाराज माझी पत्नी ऐकत नाही. एवढ्या आपल्या समस्या आहेत आणि ह्या समस्याच घेऊन आपण स्वामी महाराजांकडे जातो. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराज काय आहेत नेमकं हे समजून आपण घेतच नाही. स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये गेले तेव्हा त्यांनी खंडोबाच्या मंदिराच्या बाहेर बसून प्रत्यक्ष प्रथम दर्शन दिलं ते कुणाला, तर एका मुस्लिम व्यक्तीला. आणि त्यानंतर तो मुस्लिम व्यक्ती स्वामी महाराजांना घेऊन चोळप्पा महाराजांच्या घरी गेले. आणि चोळप्पा महाराजांच्या घरी गेल्यानंतर स्वामी महाराजांनी त्या मुस्लिम व्यक्तीला आणि या चोळप्पा महाराजांना म्हणजेच ब्राह्मण व्यक्तीला एकत्रित ताटामध्ये घेऊन स्वतः हे तिघेजण एका ताटामध्ये जेवलेले आहेत असा उल्लेख आहे किंवा असं ऐकिवात आहे. मग जर हे ऐकिवात आहे तर ही घटना काय सांगते? तर ही घटना हेच सांगण्याचा प्रयत्न करते ना की वसुदेव कुटुंबकम. वसुंधरा म्हणजे काय तर पृथ्वी. ह्या पृथ्वीवरती जेवढे जीवजंतू आहेत तेवढे एक कुटुंब पद्धती आहे, त्या पद्धतीनंच आपण जगलं पाहिजे, हाच संदर्भ इथे लागतो ना. तर स्वामी महाराजांनी कृतीमधून खूप समजावून सांगितलेलं आहे, प्रत्यक्ष रूपाने बोलले नसले तरी, आणि आपले आपले शिष्य घडवलेले आहेत आणि त्या शिष्यांच्या द्वारे लोकांचे खूप प्रश्न सोडवलेले आहेत.
महाराजांचं जे नाम आहे श्री स्वामी समर्थ, तर ही एकमेव अशी देवता आहे की जे नाव पण ते एकच आहे आणि मंत्रही एकच आहे.
हो.
तर या मंत्राचा किंवा नामाचा अर्थ उलगडून कसा सांगाल?
याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये याचा अर्थ आपण खुलासा केलेला आहे.
हा, जे ज्यांनी पाहिलं नसेल किंवा जे नवीन आहेत भावेकरी त्याच्यासाठी आपण पुन्हा सांगूया.
हा, त्यांच्यासाठी बरोबर, त्यांच्यासाठी आपण पुन्हा त्याचा अर्थ लावूया. स्वामी म्हणजे मालक, ह्या जगाचा मालक, ह्या जगाचा जो मालक आहे म्हणजे ब्रह्मांड नायक म्हणजे स्वामी. श्री म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे सुख शांती आणि समाधान, सुख शांती आणि समाधान देणारा श्री. स्वामी म्हणजे मालक, ह्या विश्वाचा मालक म्हणजे ब्रह्मांड नायक. आणि समर्थ म्हणजे जो कॅपेबल आहे, ज्यांच्याकडे सुख समाधान प्रोव्हाइड करण्याची जी कॅपॅसिटी आहे तो समर्थ, म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हा मंत्र सुद्धा बोलला जातो आणि हे नाव सुद्धा त्यांचं पडलेलं आहे. परंतु श्री स्वामी समर्थ हा मंत्र कसा तयार झाला? तर बाळाप्पा महाराज एकदा स्वामी महाराजांकडे गेले होते आणि ते म्हणाले की माझे असे असे प्रॉब्लेम आहेत, मी नेमकं काय करू? तर स्वामी महाराजांनी त्यांना बाळाप्पा महाराजांना सांगितलं होतं की गावाबाहेर एक मारुतीचं मंदिर आहे, त्या मारुतीच्या मंदिराच्या तिथे जा आणि तो श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर. तू किती वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हटलास त्याचा हिशोब लिहून ठेव, म्हणजे काउंट करून ठेव. आणि तेव्हापासून श्री स्वामी समर्थ हा मंत्र उदयास आला असं आपण समजू.
महाराज त्यांच्या अवतार काळामध्ये आणखीन एक असं म्हणायचंय की मूळ पुरुष वडाचे झाड मूळ मूळ दत्तनगर मूळ मूळ.
बरोबर.
तर ह्या वचनाचा किंवा या विधानाचा अर्थ कसा उलगडून सांगाल?
या वचनाचा किंवा विधानाचा अर्थ असा आहे की मुळात बघा, मूळचे तुम्ही कोण आहात, कुठून आलेला आहात, तुम्हाला काय करायचं आहे आणि काय करून निघून जायचं आहे. म्हणजेच स्वामी महाराज मुळात कोण होते, मूळ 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 वडाचे झाड जे ते म्हणत होते ते, याचा अर्थ असा आहे की अजून त्याला एक अर्थ लावता येईल आपल्याला. म्हणजे वडाचं झाड हे चिरंजीव आहे. वडाचं झाड असं उगवलं की ते वाढतच राहतं आणि ते वाढत राहतं, त्याचं वय वाढत राहतं, पुन्हा त्याच्या पारंब्या खाली येतात आणि ते वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे हजारो वर्ष ते जिवंत राहतं. वडाच्या झाडाला जे पारंब्या आल्या त्यासुद्धा पुन्हा मूळ त्यांच्या मुळामध्ये जाऊन भिडतात आणि ते पुन्हा जिवंत ठेवतात. म्हणजेच ते जिवंत राहण्यासाठी आपले जे हातपाय आहेत ते आपण मुळापर्यंत नेले पाहिजेत आणि आपल्या हातापायांचा मुळापर्यंत जाऊन आपण उपयोग केला पाहिजे, म्हणजे सत्कर्म केलं पाहिजे. आणि स्वामी महाराजांनी सुद्धा जे सांगितलं तो हाच योग आहे की मुळात बघा तुम्ही कोण आहात, मूळचे तुम्ही कोण आहात आणि मुळात घुसण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या समस्यांचं निवारण होईल. आपल्याला वाटतं की मला ताप आलेला आहे, पण हा ताप कशामुळे आलेला आहे ते आपण मुळात जाऊन पाहत नाही, किंवा एखादी समस्या आलेली आहे त्या समस्येच्या निवारणासाठी आपण मुळात जाऊन पाहत नाही की मला कशामुळे समस्या आलेली आहे किंवा कशामुळे माझा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तर आपण मुळामध्ये जाऊन ते बघितलं पाहिजे. म्हणजे मूळचा प्रश्न जो आहे तो आपण सोडवला पाहिजे, म्हणजे आपल्या जीवनामध्ये ऑटोमॅटिक सुख आणि शांती यायला सुरुवात होते. पण आपण आपला प्रॉब्लेम मुळामध्ये जाऊन बघतच नाही ना. म्हणून आपण जे तीन नेहमी वाक्य वापरतो त्यालाच हे संदर्भ लागतो की आपल्या आयुष्यात आलेलं प्रत्येक संकट हे त्या काळात आपलं ट्रेनिंग असतं आणि प्रत्येक समस्येवर मात करणारं एकमेव शस्त्र म्हणजे नॉलेज, आणि counselling is a best medicine for our life. प्रत्येक समस्येवर मात करणारं एकमेव शस्त्र म्हणजे नॉलेज, आणि त्या नॉलेजमुळेच आपण आपल्या आयुष्यात कशामुळे प्रश्न निर्माण झाला म्हणजे आपण मुळापर्यंत पोहोचतो आणि आपल्या आयुष्याचा प्रश्न सुटतो. म्हणून स्वामी महाराज मूळ मूळ मुळात असे म्हणायचे.
आता अक्कलकोट हे नाव आजच्या काही काळामध्ये प्रचलित झालेलं आहे, पण पूर्वी त्याचं नाव प्रज्ञापुरी होतं.
हा, बरोबर.
आणि अक्कलकोट या नामामध्ये एक गूढ अर्थ सुद्धा व्यापक स्वरूपात भरलेला आहे.
होय होय.
तर अक्कलकोटचा व्यापक अर्थ काय समजून सांगा.
एकतर अक्कल, अक्कल आपण हा शब्द वापरलेला आहे. एकतर अक्कल, अक्कल म्हणजे ज्ञान, हा पण अर्थ लावता येईल आपल्याला, लावायचाच असेल तर त्याच्या अर्थ बऱ्याच अर्थी आपल्याला काढता येतील. आणि कोट म्हणजे कवटी, आपले जे डोकं आहे ते कवटी. अक्कल म्हणजे आपलं ज्ञान, म्हणजे आपलं ज्ञान कुठे असतं तर आपल्या मेंदूमध्ये असतं, आणि मेंदूमध्ये कशात असतं तर ते कवटीमध्ये असतं. आणि म्हणून कोट म्हणजे कवटी, म्हणून अक्कलकोट असं नाव पडलेलं असावं किंवा स्वामी महाराजांनी त्यावेळेला ते अक्कलकोट असं नाव दिलेलं असावं.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारून आपण हा संवाद थांबूया.
बर.
अक्कलकोट स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण भक्तांना काय संदेश आणि शुभेच्छा द्याल?
जसं स्वामी महाराज प्रकट झाले त्याच पद्धतीनं आपल्या आयुष्यामध्ये मंगलमय वातावरण प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये ज्ञान प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये कोटी कोटी प्रकारचं ज्ञान प्रकट व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये कोटी कोटी प्रकारचे अक्कल यावी, म्हणून आपण अक्कलकोटला सतत जात जा, अक्कलकोटला जाऊन स्वामींना नमस्कार करत राहा आणि अक्कलकोट स्वामींचं भजन करत राहा. भजन म्हणजे भजने, भजने म्हणजे काय तर मानणे, मानणे म्हणजे काय तर हार्टली रिलेटेड होणे, याचा अर्थ भजन करणे म्हणजेच स्वामींशी भजने. आणि स्वामींची मानसपूजा केली तरी चालते. त्या पद्धतीनं प्रकट दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा, स्वामींकडून अनेक आशीर्वाद, आपल्याला सुख, शांती आणि समाधान लाभो, आपल्या सर्व समस्यांचे निवारण हो असे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि साळवी साहेब, आपण फोनवरती एवढा वेळ काढलात, आपल्या स्वामी सेवकांच्या मनातले प्रश्न आपण विचारलेत, त्याच्याबद्दल आपले शतशः धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपणास काही बोलायचं असेल तर स्वामी भक्तांना आपण बोलू शकता, त्यासाठी आपणास
मित्रांनो, ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा अध्यात्म विज्ञान आणि परंपरा हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.